क्रांतिकारी कडक निळा जय भीम, जय संविधान, जय शिवराय. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीचं, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे आणि मस्त असायलाच पाहिजे. आणि आज आहे आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त तुम्हाला हा सगळा माहोल जो सफेद शुभ्र वस्त्रांमध्ये जो दिसत आहे, मफलर वगैरे गळ्यामध्ये घालून, आणि आपल्या बापाची जयंती आम्ही दरवर्षी थाटामाटाप्रमाणे साजरी करतच असतो. आपले शाखेचे पदाधिकारी, सभासद बंधू भगिनी सगळे एकत्रित येऊन आपण आपल्या बापाची जयंती निमित्त एकत्रित जमतो आणि सर्वांना एकत्रित येऊन मानाचा जयभीम सर्वांना देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाची सलामी देखील असते आणि प्रत्येक कार्यक्रम हे आपले सेलिब्रेट होतच असतात. त्याचप्रमाणे हे आपले शाखेचे मिलिंद गुरुजी आहेत, ते उपाध्यक्ष, सेक्रेटरी आहेत, सचिव आहेत. आपल्या महिला मंडळाने 5 जणींनी येऊन इथे अगरबत्ती आणि मेणबत्ती प्रज्वलित केलेली आहे. स्तंभाला हार घातलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला देखील हार घालून झालेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, हे आहेत माजी सेक्रेटरी गोपीचंदजी खांबे, इथे अनिल दादा आणि बरोबर धोत्रे दादा आहेत. दोघांना हे आहेत आमचे मिस्टर मोहिते, नेहमीच आनंदित असणारे, हास्यस्मित करणारे माझे मिस्टर लक्ष्मण मोहिते साहेब यांना देखील आमंत्रित केलं होतं. मग काय, साहेबांची वट वाढलीच ना. मग काय, मग फुलं पुष्प घेतले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इथे वाहिले, हात जोडले, पाया पडले आणि निघून आले बाहेर. बरं, कामातनं वेळातनं वेळ काढून बाहेर आलेले आहेत ते, नाही तर त्यांना टाईम अजिबात नसतो. आणि त्यानंतर सर्व पदाधिकारी जेवढे पुरुष मंडळी होते तेवढे सर्वांची नावं व्यवस्थित घेऊन झाल्यानंतर सर्वांना पुष्प अर्पण करण्यासाठी बोलवलेलं आहे, मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करण्यासाठी बोलवलेलं आहे. नंतर पूजापाठ देखील आपल्या इथे या ठिकाणी झालेला आहे. आणि हा आहे आमचा जयभीम स्तंभ. या ठिकाणी गेले कित्येक वर्षापासून आपण, म्हणजे 1900 साल मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे, पण माझा जन्म हा 1993मधला आहे. त्याच्या अगोदरपासूनची शाखा ही निर्मिती झालेली आहे. आणि निर्माण करणारे आपले CMG Kasare, जे ऐरोली ते वाशी या गटाचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याच हस्ते हा ध्वजारोहण होणार आहे आपल्या पंचशिलेचा. आणि हे मिलिंददादा त्यांना सोडून देत आहेत हातामध्ये. आणि त्याप्रमाणे हे दोघंजणं, मुकुंददादा आणि आपले CMG Kasare बाबा, या दोघांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. आणि आपला स्तंभ जो आहे, ध्वजस्तंभ, त्या ध्वज फडकवून झाल्यानंतर मस्त अशी फुलं वगैरे फुललेली आहेत आणि व्यवस्थितरित्या पंचशिलेचा जो झेंडा आहे तो तिरंगला आहे. त्यानंतर इथे आपल्या आलेल्या आहेत पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा आशा किरण मोहिते मॅडम यांच्या हस्ते इथे मेणबत्ती प्रज्वलित करून झालेली आहे. आणि त्यानंतर इथे सर्वजण एकत्रित इथे नंतर आमच्या धडाडीचे कार्यकर्ते यांची देखील नावं घेतलेली आहेत. जो खरोखरच सम्यक विचार संघ जो आहे तो प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्याचे मेन हे आमचे माजी अध्यक्ष होते अक्षयजी तांबे यांचंच डेकोरेशनचं जे काम आहे, तुम्ही जे बघू शकता लाईटिंग वगैरे, तिथे झेंडे वगैरे जे आणि बॅनर्स वगैरे लागलेले आहेत, ते ह्या अक्षयदादानीच केलेले आहे आणि खूप छान प्रकारे काम करत असतो. ह्याच्या कामाला खरंच सलामी आहे आजच्या दिवसाला, कारण की कुठल्यात कुठलंही काम असू दे, मध्ये बॅनरचं असू दे, डेकोरेशनचं असू दे किंवा काहीही असू दे, कुठल्याही गोष्टीला न म्हणणारा, नाही म्हणणारा असा नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये धडाडीने पुढारीने काम करणारा आहे. आणि सगळ्या प्रकारची तुम्ही बघा अरेंजमेंट अशी छान प्रकारे केलेली आहे. तसेच हे सम्यक विचार संघ, सगळे हे बालविकास समिती, आपल्या चार संघटना ज्या आहेत, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 554, सम्यक विचार संघ, पंचशील महिला मंडळ आणि बालविकास समिती. त्यानंतर हे धोत्रे साहेब आहेत, वंचित बहुजन आघाडी यांचे अध्यक्ष आहेत हे, यांची देखील नावाची घोषणा झालेली होती. <laughs> आणि पायातल्या चपला काढून एवढं लांबून प्रवास करून ते आपल्या स्तंभाला पुष्प अर्पण करण्यासाठी आलेले आहेत आणि ध्वजाला अर्पण करतायत. आणि त्यानंतर चालले होते असेच, तर म्हटलं थांबा हो जरा फोटो काढू द्या, एवढे मोठे तुम्ही अध्यक्ष आहेत तर हसायला लागला. आणि त्यानंतर ते निघून गेले. नंतर आम्ही ते एक साईडला उभे राहिलो, कारण की खूपच ऊन होतं आणि उन्हामध्ये हा कार्यक्रम आपला होत असतो. त्या टायमिंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासाठी इतकं सहन केलेलं आहे, त्रास वगैरे, तर आपल्याला ह्या क्षुल्लक गोष्टींचा विचार येताच कामा नये. पण खरंच खूप पायाला चटके देखील लागत होते, माणूस ना पार करपून जाईल अशी अवस्था होती. पण तरी देखील सर्वांनी एकदम मस्तपैकी प्रतिसाद दिला. मला खरंच खूप आनंद वाटत आहे या गोष्टींचा की आजची जी उपस्थिती होती ना, ती बघूनच मन एकदम ना हे होऊन गेलं होतं. इतकी छान प्रकारे होती ना की विचारूनच सोय नाही. आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम देखील आम्ही सेलिब्रेट केला. हा मॉर्निंगचा म्हणजे सकाळचा कार्यक्रम आहे, जो स्तंभाजवळ आपण पूजापाठ घेत असतो. ह्याचा दुसरा भाग म्हणजे विहारामधला देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर मी इथे पाठीमागे येऊन उभी राहिली होती, कारण की खरंच उन्हाचे ना चटके खूप लागत होते. त्यानंतर आपली पूजा होणार होती, त्यामुळे मी मोबाईल कुठे अरेंज करू यासाठी मी इथे मोबाईल ठेवला आणि स्तब्ध उभी राहिली. तरी काय तो व्यवस्थित येत नव्हता, कारण की स्टँड आणायला मी विसरून गेले होते आणि सर्वजण पूजापाठ घेणार होते. पाय देखील माझे पूर्ण गरम झालेले होते. ते मी रॉंग चुकीच्या साईडने उभी राहिली होती. पूजा आपल्या त्या साईडने होणार होती आणि मी इकडेच उभी राहिली होती. निर्वीचे पण पाय भाजतात, निर्वी थांबले तरी सावलीमध्ये, पण आम्हाला काही दुसरा ऑप्शन नव्हता. मग आम्ही इथे पूजापाठाचा कार्यक्रम घेतला. तर चला मग आपण सर्वांनी इथे जमूया आणि आपण देखील पूजापाठाचा कार्यक्रमाला उपस्थिती दाखवूया. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे आणि कशा रीतीने आपण इथे देखील हे केलेलं आहे. पूजापाठ घेऊन झाल्यानंतर आपण विहारामध्ये जाऊन देखील पूजापाठ करणार होतो. आणि सर्वजण इथे थांबले होते हात जोडून आणि बुद्धांना हे करून नमन केलेलं आहे आणि बुद्धवंदना आपली इथे छान रीतीने पार पडलेली आहे. सर्वजण स्तब्ध उभे होते आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी दाखवेनच की या व्हिडिओच्या मार्फत की किती छान प्रकारे उपस्थिती होती. उपस्थिती बघाल तर इतकं छान, तरी पण ह्याच्यातले पण ना अर्धे निम्मे नव्हते, नाहीतर म्हणायला गेलं तर ना आमच्या एरियामध्ये एवढा मोठा असा समाज आहे ना, प्रत्येक चौका चौकामध्ये. आमच्या बाजूला देखील ना बुद्धांचं हे होतं, म्हणजे बाबासाहेबांचं फोटो वगैरे मांडलेले आहे, स्टेज देखील उभा केलेला होता. तशाच प्रकारे प्रत्येक चौका चौकामध्ये जिथे जाल ना तिथे तिथे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणा, बुद्ध पौर्णिमा म्हणा किंवा प्रत्येक म्हणजे प्रत्येक समाजसुधारकांचा हा कार्यक्रम तुम्हाला प्रत्येक चौका चौकामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि म्हणूनच मला खूप भारी वाटतं, इतकं छान वाटतं ना की सगळे जे महान पुरुष होऊन गेले आहेत त्यांना कधीही विचारातून न काढता त्यांचे आपण स्मरणात ठेवतो आणि येणाऱ्या पिढीला की एक लक्षात राहिलं पाहिजे की बाबा कोण महान पुरुष होते, कोणी कोणासाठी कसं केलेलं आहे, कशा पद्धतीने आपल्यासाठी त्यांनी त्यागलेलं आहे आपला संसार, आपलं राहणीमान, सगळ्या सगळ्या गोष्टी माहिती व्हावं यासाठी निर्वीला देखील मी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित ज्या ठिकाणी मी असेल तिला घेऊन देखील जाते. तशाच प्रकारे तिला बुद्धवंदना देखील खूप छान प्रकारे येते. आपण जसं आपण आपल्या मुलांना घडवू तसंच आपली मुलं घडत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक श्रेय जे आहे आपल्या पाल्याला घडवण्याचं हे पालकांनाच जातं. त्याच्यामुळे प्रत्येक पालकाने आपण कंटाळा न करता आपल्या मुलांवरती किती चांगल्या प्रकारे संस्कार करता येतील बुद्धांच्या धम्माचे, तेवढे देण्याचा प्रयत्न करत चला. आणि हाच एक छोटा कार्यक्रम आपल्या विहारामध्ये दर संध्याकाळी 7 वाजता हा पूजापाठाचा घेत होते मुलं आणि घेत राहतील. तर त्यानंतर इथे पूजा आपली समाप्त झालेली आहे, बुद्धवंदना. त्यानंतर यांना घाई लागलेली आहे पायात चप्पल घालायची, कारण की एवढा टाईम आपण विदाऊट चपलीने एवढ्या उन्हामध्ये आम्ही उभे होतो. आणि त्यानंतर आता आम्ही जाणार होतो. तेवढ्यात मी माझा मोबाईल घेतलेला आहे आपल्या हातात. तुम्हाला मी दाखवते आपली उपस्थिती किती आणि कशा पद्धतीची आहे. महिला वर्ग नेहमीच आघाडीवरती असतो. तुम्ही इथे बघू शकता आमची उपस्थिती आणि पुरुष मंडळींची देखील. हे अध्यक्ष आहेत विनायकजी साळवे साहेब, त्यानंतर त्यांचे सहकारी होते. आणि बघा इतकी उपस्थिती होती आजच्या दिवसांची इथे पुरुष वर्ग आणि ते महिला मंडळ. आज बघू शकता की एवढ्या एकोप्याने एकत्रित येऊन हा कार्यक्रम इतका भव्य आणि दिव्य असा बाहेर झालेला होता. खरंच खूप छान वाटलं हा आजचा कार्यक्रम बघून, की खरंच मन भरून आलं. आणि माझी इथे उपस्थिती नव्हती, तुम्हाला आता मी पुन्हा एकदा दाखवेन, पण तिने मला काही तो व्हिडिओ दिलेलाच नाही, म्हणून मी माझ्याच हाताने माझी सेल्फी घेतलेली आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा आणि भेटूया नंतरच्या अशाच एक व्हिडिओमध्ये. चला, बाय.